हाय मित्रांनो, आणि तुम्ही म्हणता एवढा आज मेकअप का केलाय मी? आज आमचे आहे गॅदरिंग, त्याच्यामुळे मी मेकअप केलाय. आणि इथं असा घागरा घातलाय बघा. आणि मेकअप कसा वाटला नक्कीच सांगा. आणि मम्मी पण आहे इकडे, मम्मीने पण साडी घातली.
पप्पा पडला तर आजारी, त्याच्यामुळे सागर दाजीला बोलवलं.
हम्म, आणि आता दाजीला फोन केला होता, दाजी म्हणलं लगेच येतो, निघाले. होय, अजून काय मग?
दे फोटो काढते तुझा.
हा, आता मी फोटो काढते बघा.
दे पटकन.
आता फोटो पण काढला नाही. आता दाजी आणि दुर्गाचं पण इथं अक्क झालंय बघा. कुठे गेले? हा, दुर्गाचं पण अक्क झालं.
थांब, मीच काढला.
रोहिणी दीदीने माझा मेकअप केलाय.
पडदा पडा.
आणि मी कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आज मी व्हिडिओ बनवते निम्मा. दुर्गा आली आणि मी मेहंदी पण काढली आहे. म्हणली मला तुम्हाला हुडकायचा डान्स आता मी
तर चला आता आम्ही निघालोय राधूच्या शाळेमध्ये. साडेतीन वाजल्यात आणि सागर पण आला होता न्यायला इकडं. ह्यांचं दुखतंय त्याच्यामुळे ह्यांनी झोपलं.
तू व्हिडिओ
तर तर आता पूजा आणि आत्या पण येणार, त्यांना घ्यायचं आणि जायचं. आणि राधूसाठी गजरा पण घ्यायचा बघा.
मी पण बाबा.
तर आता आम्ही आलो होतो बघा, तिथं गॅदरिंग आहे त्या जागेवरती. आम्ही तिथं महागारी आलो तिथनं बघा. तर आता आम्ही राधूला गजरा आणायला चाललोय.
कालच घ्यायचा असतो तो, सकाळीच आणायचा असतो गजरा.
गजरा काय कुठं भेटा नाही, नाही ना जाणंच झालं नाही कुठं. तर आणखीन लेट टाइम आहे, एवढी काय गर्दी नाही तिथं.
आपणला सांगायचं
मग महागारी आलोय पण गजरा कुठंच घावा नाही. होय राधडा, इकडं बघ राधा, गजरा असा आडवा लावायचा, फुलांचा गजरा घ्यायचा लावायला.
सागर, पण लांब नाही येडा पडत हाय का असा.
अरे चला की.
चल गजरा पण हाय तो.
दुर्गा, आम्ही तर लय गडबड केली घरनं. साधा दुर्गाला बूट पण घातला नाही मी तर पायात. तर एक गजरा घ्यायला परवडना म्हणलं, पन्नास रुपयाचा तीन आहे तर पन्नासचा तीन घ्यावा म्हणलं. तर आता तीन गजरा घेतो आता. तर आता आम्ही गजरा काय म्हणली, I love you
I love
I love you
गुलाबाला म्हणली का गजऱ्याला म्हणले.
काकी, तुला पण I love.
तर आता गजरा घेतलं बघा आणि एकदम भारी वास येतोय ह्याचा. तर चल मी आता राधाला गजरा लावते.
मला वाट
बाळा इकडं बघ. आणि त्या दादांनी बघा आजोबांनी ना गुलाबाचं फुल फ्री दिलंय त्याच्यावरती.
स्वीटीले असा असा फोटो काढते, काढू का तुझा? पण माझा हात दिसतोय म्हणतात गडल्या बाईने.
काय तर आता गजरा घेऊन आलो आणि इथं बघा
जिजाऊ भवन, राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ भवन काय
राजमाता जिजाऊ भवन इथं गॅदरिंग ठेवलंय बघा. गेल्या बारीने पण इथंच होतं. तर आता मी राधाला गजरा लावून घेते पहिल्यांदा. हे राधा बघ, आपण रील्स काढूया, टाइम आहे आणखी ना बर का.
बाई केवढी केवढी दिसते.
महागच घेतलं काय?
राधा गजरा महागच असतात. तर राधाला बघा, राधा महाग वळ ना, महाग दाखव ना.
हा
तर तिनेच्या तिने गजरा लावला. राधा म्हणली मम्मी मला उभा गजरा आवडतो, मोकळा मोकळा पण लावला आणि असा आडवा पण लावला.
ए अशी उभा राहा एका साईडला, वन साइड. ए थांबा सारखा.
फोटो काढतो.
गुलाब वर
<laughs> फोटोशूट चालू आहे. पळतच आली मानशी मानशी करत. बघा हे किती छान दिसते. ह्यांना ना अं, देवाचं गाणं आहे बघा.
मी तुमचा व्हिडिओ बघितलाय.
खरं.
आणि काय मी पण मी पण बघितलंय तुमचं तुमचं मी बघितलंय.
हे कोण आहे तर?
कोण आहे? <laughs> तर आता इथं टाइम आहे आणखीन गॅदरिंग चालू व्हायला, भाषण हे व्हायच्या तोपर्यंत सागर म्हणलं फोटो काढूयात राधाचं गार्डन मध्ये इथं. आता बघा सगळेजण आल्यात आणि आता ह्यांच्या राधूच्या मिसनी बोलवले तर आम्ही चाललोय तिकडं. राधू आल्यापासून लय घाई घाई करते, तिला मैत्रिणी दिसतात सगळ्या, त्याच्यामुळं अं, जायचंय जायचंच करते सारखं. काय खेळते? कोणी दिले चॉकलेट? दुर्गा? हो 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 काय बघते? हा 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 दीदी आले ना दीदी कुठे आहे का राधा?
स्वागत करते.
हाय हाय हाय.
लग्न म्हणजे काय असते?
दुर्गा म्हणते मम्मी दीदी आली.
दोन मनांच्या भावनांचे, दोन परिवारांच्या स्नेहाचे, संस्कृती आणि परंपरेचे मिलन असते.
हाय का इथं? हाय हाय का? तर पहिल्या नंबरलाच राधा आहे.
हिंदू धर्मातील सोळा संस्कारांपैकी पंधरावा संस्कार म्हणजे लग्न आणि यातील महत्वाचा प्रथम म्हणजे वाङ्निश्चय.
इकडं ती हुडकते कुठं दिसत आपल्याला, हुडकते कुठं दिसत नाही तिला. हे कसे बघते बघ, कुठे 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 हाय ना?
नवरीचा साक्षीगंध म्हणजे सुपारी फोडण्याचा कार्यक्रम अत्यंत.
हा का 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 हा पहिल्या नंबरला सांगते या. मोबाईल.
आले आले राधा आली का? आले का राधू? हा? तर राधूचा डान्स हे झाला आणि आम्ही लगेच आलो निम्म्यातनं बघा. आता आम्ही आता चाललोय घरी. आता इथं आलो आत्यापाशी. तर राधू म्हणते मी इथंच थांबते. होय राधा, घरी चल की परत ये की दाजी पण पडला.
मम्मी, अजून एक गजरा कुठे आहे?
दाजी सांग ये की पप्पाची गाडी घेऊन चल, दाजी येतोय की. तर शंभू पण आलं तर पाठीमागनं, आत्या पण येत आहे. आणि ओम आणि कृष्णाला घरी ठेवलं होतं.
थांब मम्मी, दोन मिनिटं.
दुर्गा काय होत होतं ग तिथं तुला? हा सारखी वाळा वाळा करायची.
मला डान्स पण नाही बघू.
डान्स पण होऊन दिला नाही. दुर्गा राहतच नव्हती तिथं.
मला दोन गाणं आवडते ते.
घरी आल्या आल्या बघा पोरांना चहा चपाती दिली खायला. राधूला लय भूक लागली होती. जाताना काय तिने जेवणच केलं नव्हतं, त्याच्यामुळं तिला भूक लागली होती. आल्या आल्या तिने कपडे बदलले आणि दुर्गा बघा कशी पाणी खेळते. माझं त्याला डोकं दुखायला लागलं त्या आवाजाने, तरी आम्ही निम्म्यातनंच उठून आलो. सगळा पसारा घातला, पसारा आवरायचा आहे. दुर्गा चल इकडे. आणि राधू इथं आहे बघा सगळीकडे पसारा. तरी आल्या आल्या मी पसारा आवरला इथला निम्मा. आणि ह्यांनी तर काय बाहेर गेला, दार उघडं ठेवूनच गेलो होतं बाहेर, कुलप पण नव्हते घराला. आणि बाहेरचे वाळलेले कपडे घरात आणून टाकले. आता ते कपडे आवरले. तर आता निम्मा राडा आवरायचा आणि स्वयंपाक करायचा. आत्या म्हणत होत्या थांबते तर थोड्या वेळ, पण घरी पण लय काम होतं. नाही मला नाही, राधूला म्हणलं होतं थांब म्हणून. तर राधूला म्हणलं कपडे बदल, पप्पा संग थोडं बोल आणि जा. तर ह्यांनीच नाहीत घरी. हे राधा ये की घरी. तर बघा राधूचा डान्स कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा बरं का.